कोणतीही गोष्ट आठवण करण्यात मदत करणारी एक टेक्निक आहे, तिचे नाव आहे व्हिज्युअलायझेशन. हे हे एक कारगर साधन आहे. कोणतीही गोष्ट लक्षात ठेवायला जेव्हा आपण रोजच्या केलेल्या आपल्या अभ्यासाच्या व्हिज्युअलायझेशन करतो, आपल्या ब्रेनच्या रिअल एक्सपिरियन्स करणारा भाग ॲक्टिव्ह होतो, हे सायन्सच्या म्हणणे आहे. इमॅजिन करा आपल्या रोजच्या अभ्यासाच्या त्या त्याला एखाद्या मूवीसारखे किंवा फोटोसारखे बघा. सगळी डिटेल त्यात ॲड करा आणि मग बघा चमत्कार. एक्झाम्पलसाठी समजा तुम्हाला सेल स्ट्रक्चर आठवण करायचे आहे, तर आपण त्याला घरावरून व्हिज्युअलाइज करू शक करून आठवू शकतो. सेल याला घर समजा, तर सगळ्यांच्या घरात एक हेड असतो, त्याची गोष्ट सगळे ऐकतात आणि तोच घर जे सगळे मोठे आणि तोच घर जे सगळे मोठे डिसिजन घेत असतो, तर त्या हेडला आपण न्यूक्लियस मानून घेऊ. दुसरा आहे सेल मेम्ब्रेन. घरच्या ज्या भिंती आहेत ते आहेत सेल मेम्ब्रेन. ते बाहेरच्या अनवॉन्टेड वस्तूला बाहेर थांबवतो आणि फक्त इम्पॉर्टंट वस्तूला एंट्री देतो. तिसरा आहे सायटोप्लाझ्मा. तर सायटोप्लाझ्मा हे एक अलमारी आहे ज्यात घरातील सगळी वस्तू ठेवली आहे. चौथा आहे मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया हे घरातील स्वयंपाकघर आणि मायटोकॉन्ड्रिया हे घरातील स्वयंपाकघर आणि इन्व्हर्टर आहे, जे घरातील लोकांना एनर्जी प्रोव्हाइड करतो जेवण आणि विजेच्या रूपात जेवण आणि विजेच्या रूपात. तर अशा प्रकारे आपण व्हिज्युअलाइज व्हिज्युअलायझेशन करून कन्सेप्ट लक्षात ठेवू शकतो. मित्रांनो, जेव्हा पण आपण व्हिज्युअलायझेशन करतो तेव्हा तेव्हा आपला ब्रेन रिअल आणि इमॅजिन केलेल्या गोष्टीमध्ये फरक नाही करत. तो व्हिज्युअलायझेशनला आपण ओरिजिनल कंडिशन समजतो आणि ती इन्फॉर्मेशन फोटोग्राफिक मेमरीमध्ये स्टोअर करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक्स आणि सबस्क्राईब करा. मला लवकरात लवकर माझ्या सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत.